शेतकरी मित्रांनो, जास्त फुटवे, जास्त फांद्यासाठी तूर या पिकामध्ये कोणती फवारणी करायला पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन काढणी झालेली आहे आणि सोयाबीन काढणीनंतर लगेच आपल्याला एक फवारणी करून घ्यायची आहे. तातडीची ही फवारणी असणार आहे. जास्त वेळ या फवारणीला आपल्याला करायचं नाही आहे, कारण या फवारणीमुळेच आपल्या तूर या पिकामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात फुटवे, मोठ्या प्रमाणात फांद्या निघायला दिसेल. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, यामध्ये मी तुम्हाला जास्त घटक सांगत नाही, तुम्हाला एकच घटक सांगतो. प्लॅक्रोबुटाझोल फोर्टी पर्सेंट घटक असणारा कुठल्याही चांगल्या कंपनीचं एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घ्यायचा आहे, जेणेकरून प्लॅक्रोबुटाझोल हे काय करेल की तुमच्या तुरीची वाढ थांबवेल, तुरीची वाढ थांबवून चांगला फुटवा, चांगल्या फांद्या करण्यासाठी मदत करेल. प्लॅक्रोबुटाझोलचा वापर आहे तो तुम्हाला पाच मिली प्रति वीस लिटर पंपासाठी करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तूर या पिकामध्ये उत्पादन वाढ झालेली पाहायला मिळेल, चांगला फुटवा, चांगला फांद्या झालेला पाहायला मिळेल. घेऊ शकता. यामध्ये तुम तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमच्या तूर या पिकामध्ये अळी अळी वगैरे जर असेल तर एखादा अळीनाशकचा वापर नक्की करू शकता. यासोबतच बाकी कुठल्याही पद्धतीचा कोणत्याही गोष्टी औषधीचा वापर या ठिकाणी नाही केला तरीही तुम्हाला चालेल, कारण अळी अळी जर असेल तर शक्यतो अळी असू शकते बऱ्याच शेतकरी बंधूंच्या तूर या पिकावरती. आता अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव तुम्हाला देखील तूर या पिकामध्ये पाहायला मिळेल. तर त्या ठिकाणी तुम्ही अळी नियंत्रणासाठी एखाद्या गॅस पॉयझनचा देखील वापर करू शकता. प्रोपेक्स सुपर आहे किंवा हमला पाचशे पन्नास आहे, या दोनपैकी कुठल्याही एखाद्या गॅस पॉयझनचा वापर करा, अळी देखील नियंत्रण होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या तूर या पिकाला चांगला फुटवा, चांगल्या फांद्या देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशाच पद्धतीच्या तूर पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.